हे tariff, H one B, America, लोक चिडायला लागले तो माझ्यावर. आता खणखणीत मराठी व्हिडिओ बनवूया, म्हणजे मी तुम्हाला परत आवडायला लागेल. मी ना नुकताच एम बी बी एस झालो होतो, इंटर्नशिप चालू होती आणि सुट्टीसाठी मावशीकडे चाललो होतो दिवेआगरला. तेव्हा नेमका माझा ड्रायव्हर रजेवर होता. नाही, मी विसरलो, माझ्याकडे तेव्हा ड्रायव्हर नव्हताच. लाल एस टीतून निघालो, ती चार पाच तास लेट होती, त्यामुळे रात्री पोचायच्याऐवजी पहाटे चार साडेचारला पोचलो. मी गेलो होतो तिथे बरेच वेळा, पण मला ना असा रस्ता बघून पटकन उमगत नाही कुठे जायचं आहे. म्हणजे पनवेलवरून पेणला जाताना सुद्धा वाटेत मला मंत्रालय लागायचं. आणि तिथे ना असा मिट्ट काळोख आणि पूर्ण शांतता. शांततेची सवय नाही हो. तेव्हा मी नायगाव हॉस्टेलला राहायचो, तेव्हा पहाटे दोन अडीचला सुद्धा कमीत कमी एक लाऊडस्पीकर चालू असायचा. मदत करो संतोषी माता, पंछी बनू उडके फिरू वगैरे वगैरे. तर ना त्या शांततेतून असा गुर गुर आवाज यायला लागला. गावातली कुत्री लागली होती मायामागे. मी घाबरलो, पण एक मिणमिणता दिवा माझ्या दिशेने येत होता. तेव्हा ना भारतात एक व्हेकल होतं, म्हणजे काय करायचं, सायकल घ्यायची आणि त्याच्या दांडीला थोडं पेट्रोल फासायचं. मग त्याच्यातून दुष्काळग्रस्त मांजरांच्या पिल्लाच्या तोंडातून येतो टुर टुर असा आवाज यायला लागला की त्याला एम एटी म्हणायचं. त्याच्यावर एक दूधवाला बसला होता. त्याला मी म्हटलं, अहो तुम्हाला आवळसकर सरांचं घर माहिती आहे का? ते बोलले, हो, इथून सरळ जा, पत्रे डॉक्टरचं घर लागलं की डावीकडे वळा. म्हटलं, अहो इथे अंधारामध्ये मला त्या पत्रे डॉक्टरच्या घरावर पत्रे आहेत की कौलं आहे ते पण दिसत नाही आहे. आणि ते डॉक्टर असतील हो, मी पण डॉक्टर आहे खूप मोठा मुंबईचा. तेव्हा मी काय मोठा डॉक्टर वगैरे नव्हतो, आत्ता पण नाही आहे. पण माझी एक सवय आहे लहानपणापासून, स्वतःला मोठं म्हणायचं. तो म्हणाला, अरे त्या पत्रे डॉक्टरच्या घराबाहेर एक बैल उभा असतो. म्हटलं, त्या बैलाला माहिती आहे का मी येतोय, तुम्ही सोडा ना मला. तुला पण वाटेत दूध घालायचं आहे. म्हटलं ठीक आहे चला. पहिल्या घरी त्यांनी दारावर टकटक केलं, बाई आल्या बाहेर डोळे चोळत. त्या म्हणाल्या, नवीन पोरगं ठेवलं का कामाला? त्याला नाही नाही अहो मोठे डॉक्टर आहेत मुंबईचे. त्या म्हणाल्या, मग दूध घालायची पाळी का आली त्यांच्यावर? त्याला नाही हो, त्यांच्या मागे कुत्री लागली. आता खरं दिवेआगरच्या कुत्र्यांना माणसाच्या चारित्र्याची पारख चांगली आहे, यांच्या मागे का लागले कुणास ठाऊक. त्या म्हणाल्या, मुंबईचे डॉक्टर. मी वाचवलं की त्यांना. पुढच्या घरी गेलो, परत नवं पोरगं ठेवलं का? सगळी तीच. म्हटलं, अहो दूधवाले, ते कुत्र्याचं तोंड, माझी पॅन्ट वगैरे हे सगळं रडकथा प्रत्येक घरी सांगायची गरज आहे का? ते म्हणाले, मग असं करूया की चार घरं उरली आहेत, दोन घरी मी दूध घालतो, दोन घरी तुम्ही घाला, म्हणजे पटकन होईल. म्हटलं हा. मी ती दुधाची चरवी घेऊन गेलो आणि असं दार ठोकावलं की जसे जगबुडीच आले. त्या बाई घाबरून आल्या आणि एकदम माझ्या अंगावर ओरडायलाच लागल्या. त्या बोलले, ओ दूधवाले, तुम्ही दुधामध्ये पाणी का घालता? म्हटलं, मी दूधवाला वगैरे नाही हो, मी डॉक्टर आहे मोठा मुंबईचा. आणि तुम्ही असं करा मावशी, तुम्ही एक राजहंस पाळा, राजहंसाला कळतं दूध आणि पाण्यातला फरक. हंसा शुभ्रा बका शुभ्रा कोभेदा बकहंस यो हो, नीरक्षीर विवेके तू हंसो हंसे बको बकहा. माझी बकबक ऐकून त्या बाईंचा निजलेला राजहंस जागा होऊन बाहेर आला. आठवतोय का रेफरन्स?
तो मनुष्य म्हणाला, अहो पण त्या राजहंसाने चोच घालून सगळं दूध पिऊन टाकलं तर आमच्याकडे पाणीच उरणार ना, तुम्ही पाणी का घालता ते सांगा. म्हटलं मग तुमच्या घराबाहेर दोन गायी उभ्या आहेत, तुम्ही दुसऱ्याकडून दूध का घेता ते सांगा. तो गायी नाहीत हो, ते बैल आहेत, तुम्ही पडताळून बघा. डॉक्टर राजहंस. म्हटलं मी डॉक्टर राजहंस नाही, रवी गोडसे आहे. आणि किती हुशार असलो तरी साडेचार वाजता त्या तांबारलेल्या डोळ्याच्या आणि टोकदार शिंगाच्या बैलाला मी कुठे काय पडताळून बघणार होतो. तो आमचा सगळा आवाज ऐकून तो दूधवाला आला घाबरत घाबरत. तोला काय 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 झालं? तो मनुष्य म्हणाला, हे डॉक्टर हंसाजी मला म्हणतात. म्हटलं हंसाजी नाही हो, रवी गोडसे. ते हंसाजी मोहिते म्हणून सोयराबाईंचे एक भाऊ होते. तर मराठा इतिहासात मी घुसल्यावर ते लोक अजून कन्फ्यूज झाले. ते पण तुम्ही दुधामध्ये पाणी का घालता ते सांगा ना. का हो दूधवाले घालता की नाही? दूधवाला म्हणाला, चवीपुरतं घालतो पण थोडंसं घालतो पाणी. तो मनुष्य म्हणाला, हे बघा डॉक्टर, हा धडा घ्या आयुष्यामध्ये, सुरुवातीला सांगून टाकायचं मी थोडीशी लबाडी करतो म्हणजे मग त्रास होत नाही. चला भेटूया आता. तो दूधवाला बोलला, मी तुम्हाला आधी घरी सोडून देतो आवळसकर सरांच्या. मग मी जाताना म्हटलं, चला येतो, तुमच्या गायींना पण नमस्कार सांगा. ते म्हणाले, गाई नाही तो, ते बैल आहेत बैल. म्हटलं थोडीशी लबाडी चालते हो काका. DrRaviGodse.